आज निश्चितच संपूर्ण नगर शहरवासियांचे मी अंतकरणापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो की त्यांनी मोठ्या मताधिक्याने हा एक माझ्या पालड्यामध्ये एक चांगला मतरूपी विश्वास विश्वास टाकलेला आहे आणि त्या माध्यमातून हे ऋण आपण कधी मतरूपी जे लोक आपल्याला मतदान करतात तर ते जे काही दिलेलं दान आहे हे या दानाला एक चांगल्या विश्वासानं सामोरे जाणे त्याला चांगल्या प्रकारचे विकासात्मक कामं सर्वांना बरोबर घेणे आणि या निमित्ताने मी खरंतर प्रामुख्यानं जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून माहिती म्हणून आम्ही ज्या निवडणुकीला सामोरं गेलो त्याच्यामध्ये प्रामुख्याने भारतीय जनता पार्टी असेल किंवा त्याच्यामध्ये असणारा शिवसेना असेल शिंदेसाहेबांची या संपूर्ण प्रमुख पदाधिकारी असतील नगरसेवक असतील त्यांचे पक्ष संघटने प्रमुख मान्यवर असतील या सर्वांचीच मोलाची साथ या निवडणुकीमध्ये मिळाली आहे आणि म्हणून या सगळ्यांच्या साथीमुळं हा एक चांगल्या प्रकारचा भरघोस मताचा विजय हा एक माझा नसून या नगरकारांचा विजय विजय आहे नगरकारांच्या विश्वासाचा विजय आहे आणि निश्चित मला खात्री आहे की ज्या माध्यमातून ज्या विश्वासानं त्यांनी आज भारतीय जनता पार्टीने मत दिले असतील शिवसेनेने मत दिले असतील किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वच मान्यवर म्हणजे असतील सर्वांनी मतं दिले असतील या सर्वांची एक चांगल्या प्रकारचे जे ज्या विचारणे आमच्या पाठीमागोवर राहिलेत निश्चित त्याच विचारांना संपूर्ण त्या लोकांना एकत्र घेऊन या शहरामध्ये विकासात्मक काम असेल सर्वांच्या बाबतीमध्ये एक चांगल्या प्रकारे एकत्र तिन्ही पक्षाच्या लोकांना एकत्र ठेवून या शहरामध्ये काम करण्याची भूमिका असेल ही सातत्याने आमच्या वतीनं केली जाईल आणि मी सर्वच महायुतीच्या राज्य पातळीवरच्या नेत्यांपासून तर अगदी विविध छोट्या मोठ्या संघटनापर्यंत ज्यांनी ज्यांनी याच्यामध्ये योगदान दिलं त्यांच्या अंतकारापासून आभार व्यक्त करतो सर्वच मान्यवरांनी नगरकारांचे विशेष आभार व्यक्त करतो आणि येणाऱ्या काळामध्ये देखील जी विकासाची घोडदोड महायुती सरकारच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये जे काम करणारे युती सरकार हे सक्षमरित्याचे काम करते तर त्या सरकारच्या माध्यमातून पुढच्या काळामध्ये देखील अशीच कामं या शहरामध्ये आणि शहराच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये केली जातील अशी एक खात्री आम्ही व्यक्त करतो आणि काही दिवसामध्ये उद्या पारतीच्या आम्ही या बाबतीमध्ये देखील व्यवस्थित नगरकारांचे आभार या ठिकाणी आम्ही मानणार आहोत आता भेटू शकते नाही याच्यामध्ये आता हे प्रामुख्याने जे वरती आता विषय घडामोडी चाललेले अजून आम्ही काही पाहिलं नाही याच्यामध्येच आम्ही आता या सर्व लोक भेटायला त्याच्यामध्येच आम्ही आहेत त्यामुळे अजून थोड्या वेळाने आम्ही त्याच्यामध्ये चर्चा करू माहिती घेऊ आणि त्यामध्ये पुढची दिशा आता वरतून ठरवली जाईल त्यामध्ये आम्ही सहभागी घेऊ